जय जिजाऊ, जय शिवराय. तर व्हिडिओची सुरुवात एका वाईट बातमीनं करतोय. तर ती वाईट बातमी अशी आहे की महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. त्याला कारण असं आहे की ज्या निवडणुका झाल्यात त्या EVM hack करून निवडणुका जिंकल्या गेलेल्या आहेत. त्याचा फायदा सत्ताधारी पक्षाला झालेला आहे. आणि ज्या EVM machine आल्या होत्या भारतात, महाराष्ट्रात, तर त्या सगळ्या गुजरातमधून आलेल्या होत्या. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीत सत्ताधारी पक्षांनी घोटाळा केला आहे आणि घोटाळा करून हे घोटाळेबाज सरकार सत्तेत बसलेलं आहे असा आरोप जनता करीत आहे. आणि जनतेच्या आरोपांना सरकार आता कशा प्रकारे उत्तर देणार आहे हे लवकरच आपल्याला कळणार आहे. तर भावांनो, बहिणींनो, सत्तेत बसलेलं सरकार आणि विरोधक यांच्यात आता झंगडपकड चालू झालेली आहे. विरोधक म्हणतात की EVM hack केल्यामुळं सत्ता आलेली आहे आणि सत्तेतले लोक म्हणतात का लोकसभेच्या निवडणुकीच्या टायमाला मशीन हॅक झाले नव्हते का? त्या टायमाला काय, त्या टायमाला मशीनचा प्रॉब्लेम नाही आणि मग आजच मशीनचा प्रॉब्लेम का आला? अशी आता ही झंकडपकड सत्ताधारी आणि विरोधकामध्ये सुरू झालेली आहे. याचे परिणाम म्हणजे अशा प्रकारे झाले की आज जो शपथविधी होता 288 आमदाराचा, तर त्याला जे विरोधक आमदार निवडून आलेले आहेत त्याच्यातले समाजवादी पक्षाचे आणि अजून एक दोन आमदार जर सोडले तर बाकी विरोधकांमधल्या एकाही आमदारांनी शपथ घेतलेली नाही आहे. का तर त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करावा आणि सरसकट बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात यावा. आता याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. तसं बघायला जर गेलं तर मी निवडणुकीच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत आणि मी ती जी व्हिडिओ टाकत होतो तर ते आता समजा माझ्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळं मी काय जास्त हिंडायला जात नव्हतो. पण तर त्या तालुक्यात माझे जे पाहुणे रावळे आहेत, मित्रपरिवार आहेत, मी त्यांना फोन करून विचारत होतो की तुमच्या भागात नेमकं हवा कोणाची, तर त्याचनुसार मी व्हिडिओ बनवत होतो. तर त्याच्यात समजा मी 10 जणांना विचारलं त्याच्यातले 8 जणं म्हणायचे का महाविकास आघाडीचं सरकार येईल. पण प्रत्यक्षात निवडणुका झाल्यानंतर सगळं उलटं पालटं झालं आणि महाविकास आघाडी रसातळाला गेली आणि महायुतीची सत्ता आली. सत्ता कुणाची येऊ, आपल्याला त्याच्याशी देणं घेणं नाही. आपला विषय आहे व्हिडिओ बनवून जनजागृती करणं, एवढा एकच आपला महत्त्वाचा विषय. तर भावांनो, बहिणींनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे का EVM machine hack करता येतं का? आणि EVM machine जर हॅक करता येत असन तर गुजरातमधून आलेले EVM machine हे हॅक झालेले होते का, असं तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझा असा अनुभव सांगतो मी, केजरीवाल साहेबांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे याच्यावरती की पुढील 5च दिवसात मी तुम्हाला EVM hack करून महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता कशा प्रकारे आली हे सगळं प्रात्यक्षिकच दाखवतो, असं अरविंद केजरीवाल यांचं स्टेटमेंट आलेलं आहे. मी माझ्या तोंडाच्या कोणत्याही गोष्टी सांगत नाही आहे, बरोबर आहे की नाही? तर मग एकनाथ शिंदे साहेब नाराज झालेत, अजितदादा आनंद झालाय, फडणवीस खुश झालेत आणि विरोधी पक्ष रडू राहिला. हा भाग तर चालूच राहणार आहे. आणि EVM hack या गोष्टीला एक संशयाची धागा कसा जोडला जातो, तर ते मारकडवाडी गावामुळं. कारण आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिथं जो आमदार निवडून आलेला आहे उत्तमराव जानकर, हे त्या भागातले आमदार आहेत. तर त्या भागातला आमदार निवडून आलेला असून सुद्धा त्यांनी EVM घोटाळा कसा झाला हे दाखवण्यासाठी बॅलेट पेपरवरती मतदान घेतल्याची प्रक्रिया राबवली होती. एक दोन दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असन, अख्खं सोशल मीडिया त्या गोष्टीनं व्यापून गेलेलं होतं. पण निवडून आलेला आमदार असं करतो, तर मग विरोधी पक्षातल्या माणसाने जो पडलाय तिथलचा उमेदवार, तो सुद्धा, त्यांनी सुद्धा याला साथ द्यायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? तर असू द्या, ते काय त्यांचा जांगडगुत्ता असेल त्यांचं त्यांना माहिती. तर आता परिस्थिती अशी झालेली आहे का विरोधी पक्षातल्या आमदारांनी शपथविधी न घेतल्यामुळं तर त्यांनी सरसगट बॅलेट पेपरवरती मतदान घ्या असा आरोप, इच्छा व्यक्त केलेली आहे. तर त्यांची इच्छा आता त्यांनी निवडणूक आयोगाकडे व्यक्त केली. जर निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या असं जाहीर केलं तर प्रत्येक विरोधी पक्षातला आमदार हा राजीनामे देणार आहे. ध्यानात घ्या तुम्ही, ते विरोधी पक्षातले सगळे आमदार राजीनामा देऊन तिथं पोटनिवडणुका होणार आणि पोटनिवडणुकीमध्ये प्रत्यक्षात झालेलं मतदान आणि मशीनमध्ये झालेलं मतदान याची तफावत आपल्याला त्याच वेळेस कळणार आहे. तसं बघायला गेलं तर आता हे भुशात भाले आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा की EVM hack होऊ शकतं का? तर मला एक सांगा, जी गोष्ट मानवानी बनवलेली आहे ती प्रत्येक गोष्ट हॅक करता येते. मानवानी ज्या गोष्टी बनवल्यात त्या प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करता येतोच, बरोबर आहे की नाही? Man made money, money made man mad. माणसानी पैसा बनवला, पैशानी माणूस येडा बनवला. राजकारणी लोकांचं समीकरण आहे, हे लोक सत्तेच्या खुर्चीशिवाय राहू शकत नाही. यांना समाजाचं काहीच देणं घेणं नाही, यांना फक्त खुर्ची पाहिजे. तर मग ह्या खुर्चीच्या हव्यासापोई पाटी भरपूर असे आत्तापर्यंत खून झालेले आहेत, भरपूर अशा गोष्टी दंगली झालेल्या आहेत, ह्या गोष्टी घडत आलेल्या आहेत. तर ह्या गोष्टी घडू नये म्हणून मारकडवाडी गाव, आता त्याच्या पाठोपाठी अकोल्यातलं एक गाव आहे, त्या गावाने सुद्धा आता बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची प्रक्रिया राबवणार आहे. आणि मारकडवाडी गावात लवकरच विरोधी पक्षांचे केंद्रीय नेतृत्व राहुल गांधी साहेब हे लॉंग मार्च काढणार आहेत. शरद पवार साहेब हे उद्या मारकडवाडीला भेट देणार आहेत. आता याला तुम्ही असं म्हणू शकता, पात गेल्यावर बोचा आवळण्यात काय मजा आहे. अगदी तीच परिस्थिती ही, पात गेल्यावर बोचा आवळण्यात काहीच मजा नाही.
बरोबर आहे की नाही? ज्या वेळेस विरोध करायचा होता, निवडणुका लागल्या लागल्याच जर यांनी विरोध केला असता की EVMवरती मतदान होऊ देऊ नका, तर ह्या गोष्टी घडू शकल्या असत्या. पण यांच्या डोक्यात, म्हणजे महाविकास आघाडीच्या डोक्यात हवा होती, हवा. लोकसभेला आपल्या एवढ्या जागा निवडून आल्यात ना, तर मग विधानसभेला सुद्धा आपल्या जागा निवडून येत्या, अशी त्यांच्या डोक्यात एक हवा तयार झालेली होती. आणि जनतेनी अवतरण चिन्हात मशीननी त्यांची हवा पूर्णतः गुल करून टाकली. त्याच्यामुळं त्यांच्या पुढं आता पर्यायच नाही राहिलेला. 5 वर्ष वाट पाहण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. तर तुम्हाला काय वाटतं, EVM machine खरंच हॅक झाला असेल का हो? तुम्हाला वाटतं काय नेमकं? आणि मारकडवाडी गावाने जे बॅलेट पेपरवरती मतदानाची प्रक्रिया राबवायचा प्रयत्न केला, तिथं पार SRP आली, CRPF आले, सगळे जवान आले तिथं आणि सगळा तिथलचा कार्यक्रम उधळून लावला. म्हणजे लोकशाहीमध्ये अशा घडणाऱ्या घटना योग्य आहे का, याच्याबद्दल बी तुम्हाला काय वाटतं? मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला प्रश्नच लय विचारलेले आहेत. या प्रश्नांची उत्तरं व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की द्या. काय होतं, समाज हा नेमकं आपल्याकडं कोणत्या दृष्टीनं बघतो हे कळण्यासाठी का एक आरसा पाहिजे आणि तो आरसा बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्यानंतर सिद्ध झाला असता. पण नेमकं काय जांगडगुत्ता चालू आहे कळायलाच मार्ग नाही. तुम्हाला काय वाटतं? माझं सोडा समजा, एवढ्या जागा निवडून येऊन सुद्धा जर तुम्हाला शपथविधी घ्यायला एवढा वेळ लागतो, म्हणजे दाल में कुछ काला आहे. विरोधी पक्षातले लोक आमदारकीची शपथ घेत नाहीत, म्हणजे दाल में कुछ काला नाही की डाळच काळी आहे, बरोबर आहे का नाही? आणि फेर निवडणुका घेणं महाराष्ट्राला परवडणाऱ्या गोष्टी नाही आहेत. ज्या लाडक्या बहिणीच्या जीवावरती तुम्ही निवडून आलेले आहेत, त्याच्यातच आता तुम्ही बरेच निकष लावले. आणि मुळात फडणवीस सरकार म्हणजेच निकष. तुम्ही बघा, त्यांची कर्जमाफी केली होती मागे एकदा, निकष लावणार, अभ्यास करणार, हे त्यांचे शब्द आहेत. तर तुम्ही बघा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं, EVM machine hack होऊ शकतं का? व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.